हॅलो, नमस्कार. मी धनश्री हाऊस क्वीनमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. आणि आज ब्लॉग मी स्टार्ट केला तर इकडे हा पसारा सगळा का दिसतोय, कारण इथे आम्ही एक खिडकी छानशी अशी ठेवली होती जेव्हा आम्ही ही रूम रिनोव्हेशनला घेतली होती. आम्ही करत नव्हतो कारण बिल्डिंग प्लॅन यायचे चान्सेस दिसत होते त्याच्यामुळे. आणि जेव्हा कोविडनंतर ते सगळं कॅन्सल झालं त्याच्यानंतर मग ठरलेलं की चला एकदाचं रिनोव्हेशन करूया. मग हे सगळं करून घेतलं, इकडे सगळं झालं ह्या सगळ्या गोष्टी. आणि इथे आम्ही काय केलं, एक छोटीशी अशी खिडकी ठेवली, कारण इकडच्या साईडला जी रूम आहे ती 1+1 नव्हती. मग म्हटलं इथून सूर्य उगवतो ना इकडून, तर म्हणजे छान किरण पडतील. तसंच व्हायचं, सकाळी छान अशी सूर्याची किरणं पडायची, मी इथे बसायची बरोबर आणि मस्त वाटायचं. रात्रीचं चंद्राचा शीतल प्रकाश मिळायचा, मस्त असं भारी वाटायचं. तुम्ही खूप सारे असे व्हिडिओमध्ये पण बघितलं असेल की मी इथले शूट असे घेते, पण आता ते नाही राहणार आहे, कारण इकडेची जी रूम आहे तर त्यांनी बांधायला काढल्यात आणि हे आता पूर्ण पॅक होणार आहे, तर हा व्ह्यू जाणार आहे. त्यामुळे आम्ही इथलं सगळं सामान काढून थोडंसं बाजूला ठेवलं, कारण ते बांधकाम करताना धूळ वगैरे आत येईल, त्यामुळे इकडे सगळं मी सरकवून ठेवलं आता तुर्तास सगळं. पुस्तकं कुठली वाचतेस हे तर नेहमी विचारलं जातंच आणि मी त्याच्याविषयी सांगितलं पण होतं. त्यातलंच एक पुस्तक मी आता वाचत होते, तर त्यातलं आवडलेली मला गोष्ट मी तुम्हाला वाचून दाखवते. आपत्तीजनक विचार आपल्याला जुळवून घेण्याच्या क्षमतेवर कसा विघातक परिणाम करतात. आपत्तीजनक विचार करण्याची सवय अगदी नकळत लागू शकते. दैनंदिन जीवनात आव्हानांचा सामना करण्याची मानसिक तयारी नसेल तर ही सवय सहज लागू शकते. त्यामुळे आपल्या कोणत्याही कामामध्ये येणाऱ्या अडचणी या वास्तवापेक्षा अधिक भयंकर आहेत असे वाटू लागतं. लहान लहान अडचणीसुद्धा गंभीर समस्या आहेत असं वाटू लागतं. उदाहरणार्थ समजा तुम्हाला मित्राकडे जायचं आहे, तुम्ही विमानाचं तिकीट काढता, अमुक एका वेळी आपण त्याच्याकडे पोहोचू हे निश्चित असतं. प्रत्यक्ष प्रवास सुरू झाल्यावर खराब हवामानामुळे विमान दुसऱ्या मार्गाने जाणार आहे अशी सूचना वैमानिकाकडून मिळते. आता मित्राकडे पोहोचायला खूप उशीर होणार हे लक्षात येतं. मनाने कणखर नसलेली व्यक्ती अशा वेळी अगदी घाबरून जाईल, गडबडून जाईल. त्याच्या मनात वेगवेगळे विचार येतील. माझा मित्र मला घ्यायला एअरपोर्टवर येणार आहे, पण मला त्याच्याशी फोनवर बोलता येणार नाही, सांगता येणार नाही की मी उशिरा येतोय, त्याला किती वेळ थांबावं लागेल हे माहीत नाही, त्याच्या घरी पोहोचायला खूप उशीर होईल, आमच्या दोघांची झोप नीट होणार नाही वगैरे वगैरे. मनाने कणखर नसलेली व्यक्ती अशा आपत्तीजनक विचारामध्ये वाहवत जाईल. मनाने कणखर बनायचं असेल तर अशा विचारांपासून आपल्या मनाला वाचवलं पाहिजे. असे नकारात्मक विचार मनात येता क्षणीच झटकून टाकले पाहिजेत, नाहीतर मनामध्ये असे नकारात्मक विचार घोळत राहतात आणि आपण त्यामध्ये अडकून पडतो. त्यामुळे परिस्थितीवर मात करण्याची क्षमता आपण हरवून बसतो. आपला आत्मविश्वास डळमळीत होतो, आपल्या हातून योग्य ती कृती होत नाही, अर्थातच आपल्याला हवा तो परिणाम साधता येत नाही. तर मग हे आता वाचताना मला आवडलं म्हणून तुमच्याशी शेअर केलं. आता स्किन अनालिसिस करायचं आहे मला, आणि जी मी तुम्हाला नेहमी सांगते, तर मी पहिल्यांदा ना फोटो घेते माझं, कारण मला चेक करायचं आहे की काही इम्प्रूव्हमेंट आहे की नाही स्किनमध्ये जेवढी मी काळजी घेते.
फक्त थोडे पफी आईज जे आहेत ते डिटेक्ट होत आहेत, बाकी कोणत्याही गोष्टी डिटेक्ट होत नाही आहेत. येस, इथे आपण सगळं चेक करू शकतो, डार्क स्पॉट किंवा काय अजून कोणत्या गोष्टी आहेत का. इथे ॲक्ने स्कार्स फक्त एवढेच डिटेक्ट झालेले आहेत. तर स्कार्स इथले जे आहेत तर ते बऱ्यापैकी आता डिटेक्ट होत नाहीत, बऱ्यापैकी ते कमी झालेले आहेत.
आता तुम्ही आणि.
हे स्किन अनालिसिस कसलं, तर Cure Skin ॲपमध्ये मी गेले जवळजवळ 3 ते 4 वर्ष हे स्किन अनालिसिस करते. अगोदरचं माझं स्किन अनालिसिस आणि आत्ताचा तुम्ही फरक बघू शकता. स्किन अनालिसिसद्वारे मला समजतं की माझ्या स्किनमध्ये किती इम्प्रूव्हमेंट झालेली आहे. Cure Skin app असं आहे की अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये तुम्ही प्ले स्टोअरवरून डाउनलोड करू शकता. तुम्हाला जी लँग्वेज हवी असेल ती तुम्ही सिलेक्ट करू शकता. एक सर्टिफाईड डर्मॅटॉलॉजिस्ट तुमच्यासाठी सिलेक्ट केले जातात. त्यानंतर तुम्हाला विचारलं जातं, हेअर केअर असू दे किंवा स्किन केअरच्या संदर्भात काही गोष्टी विचारल्या जातात. मेडिकेशन सुरू आहेत का, तुम्ही प्रेग्नेंट आहे किंवा अजून काही मेलाझ्मा असू दे, स्किन कन्सर्न कोणताही असू दे, तर त्याच्यावरती आणि हेअर केअरवरती तुम्हाला काही गोष्टी सजेस्ट केल्या जातात आणि सर्टिफाईड डर्मॅटॉलॉजिस्ट ह्या गोष्टी सजेस्ट करतात. आपण बाजारात जेव्हा जातो तेव्हा प्रोडक्ट विकत घेऊन येतो, त्याच्यानंतर तुम्हाला कोणी विचारायला येणार नाही हे प्रोडक्ट तुम्हाला सूट झाले का, काही इश्यू येतोय का. पण क्युअर स्किनमध्ये एव्हरी 2 to 3 weeks तुम्ही स्किन अनालिसिस घेऊ शकता, डॉक्टरांना पाठवू शकता. प्रोडक्ट सूट झाले नाही तर ते चेंज करून दिले जातात. त्यासोबतच तुम्हाला अपॉइंटमेंट देखील, म्हणजे फ्री ऑफ कॉस्टमध्ये तुम्ही अपॉइंटमेंटवरती डॉक्टरांशी बोलू शकता. तुमचा फॉलोअप घेतला जातो, स्किनविषयी विचारलं जातं. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला क्युअर स्किनमध्ये अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये मिळतात. तुमचा जे काही स्किन कन्सर्न आहे त्याच्यानुसार तुम्हाला काही किट सजेस्ट केले जातात. त्या किटचे पैसे फक्त तुम्हाला इथे पे करावे लागतात. House Queen 100 हा कोड यूज केला तर तुम्हाला ते त्याच्यामध्ये सुद्धा 100 रुपीचा डिस्काउंट जो आहे मिळून जाईल.
त्यामुळे
ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही क्युअर स्किनमध्ये अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये करू शकता. त्यासोबत तुम्हाला डाएट टिप्स दिल्या जातात, तुम्ही कोणत्या गोष्टी खाल्ल्या पाहिजे. स्किन मेंटेन तर राहतेच, त्यासोबतच हेल्थसुद्धा मेंटेन राहते. तर हे सगळे फायदे तुम्हाला क्युअर स्किनमध्ये मिळतात. ॲपचे डिटेल्स मी दिलेले आहेत, त्यामुळे चेकआउट करायला विसरू नका आणि तुमच्या स्किनची काळजी आत्तापासूनच घेण्यासाठी ट्राय करा. अगदी बिगिनरपासून जर तुम्ही ट्राय केला असेल आणि तुम्हाला कोणत्याही गोष्टीने फरक पडला असेल तर नक्की एक ट्राय तुम्ही क्युअर स्किनवरती देऊ शकता. ओके, आता 11 वाजलेले आहेत. आरवच्या स्कूलचा टायमिंग झाला आहे, त्यामुळे सगळं आवरते, त्याला पाठवते आणि त्यानंतर आपला ब्लॉग जो आहे तो कंटिन्यू करूयात.
साईडच्या घराचं बांधकाम चालू आहे हे मी तुम्हाला आधीही म्हटलं होतं. तर ती जी खिडकी होती ती काढून आता ती पूर्ण पॅक करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे सगळा कचरा वरती पडला होता, सिमेंटची धूळ होती, कारण ते पूर्ण तोडून असं काढण्यात आलं, कडापा ते लावला होता, त्याच्यानंतर ते ग्रिल होतं, खिडकी होती, तर ते सगळा पसारा वरती पडला होता आणि आता ते क्लीन करणं गरजेचं होतं. त्याच्यानंतर हे असं दिसत होतं संध्याकाळी आणि एवढा पसारा झालेला, घाण झालेलं पूर्ण. मग मी विचार केला की आता हे क्लीन केल्याशिवाय पर्याय नाही.
ह्या ज्या PVC sheet आहेत ना, तर ज्यावेळी आम्ही लावून घेतलं तर ह्या वॉटरप्रूफ आहेत. त्याच्यामध्ये 3-4 प्रकार येतात, फायरप्रूफसुद्धा असतात. तर त्यावेळी आम्ही वॉटरप्रूफ अशा ह्या PVC sheet लावून घेतल्या होत्या, ज्या साबणाने धुतलं किंवा कोणत्या पाण्याने जरी धुतलं तरी चालतं. आणि याच्यावरती आता ते डाग लागले होते सिमेंटचे, तर मी म्हटलं ते क्लीन करूया. आणि तसंच म्हटलं आता बाकीच्या पण सगळ्याच गोष्टी क्लीन करायला घेऊयात, कारण आता कसं उन्हाळी सुट्टी लागते आरवची आणि गावी जायचं चालू आहे. आता इथे मुंबईमध्ये जेवढं गरम होतं त्याच्यापेक्षा डबल गरम गावी होते असं मम्मी म्हणायला लागली. त्यामुळे पण थोडं मोकळं वातावरण असतं, एवढीच एक फायदा म्हणायचा. नाहीतर इथे पण आम्हाला बरंच वाटते, मी तर निवांत वाटते मुंबईमध्ये पण. आणि हे आता सगळं सगळं क्लीन केलं मी पूर्ण व्यवस्थित. ही खिडकी आणि ही ग्रिल बाजूला काढून ठेवली, आता ते भंगारवाल्याला द्यावं लागणार. आणि बाकी सगळं सामान असं व्यवस्थित ठेवलं. आता बॅग्स पण भरायच्या आहेत, त्या आता कधी भरते काय माहीत. आणि आरवची एक्झाम अजून व्हायची आहे, त्यामुळे मी थांबलेले आहे की त्याची परीक्षा झाल्यानंतर बाकी सगळ्या गोष्टी करूयात म्हणून.
हां, आता मी संध्याकाळी जे आहे, कालच्या व्हिडिओमध्ये थोडंसं बघितलं तुम्ही, काल संध्याकाळी मला खूप उशीर झाला सगळं ते आवरून झोपण्यामध्ये, कारण सिमेंट म्हटल्यानंतर खूप अवघड झालं होतं ते सगळं क्लीन करणं हे ते. आणि त्यावेळी मला वाटलं की कशाला ती खिडकी ठेवली देव जाणे, आणि डबल व्याप लागला. पण 4 वर्ष ते मस्त होतं, कारण मस्त सूर्याची किरणं पडायची, छान वाटायचं. पण ठीक आहे, आता काय करू शकत नाही त्याला आपण. आणि एक साडी मी तुम्हाला दाखवते, शेडेड साडी, जी महेश्वरीमध्ये नवीन आहे म्हटलं तर आहे ती, पण मी तुम्हाला पहिल्यांदा दाखवते. याच्यामध्ये खूप एक 4 ते 5 शेड आहेत. आता नवीन अजून एक शेड बनवायला घेतला मी. हे बघा, ही तुम्हाला शेड पिकॉक ग्रीन टाईपमध्ये शेड आहे हा, म्हणजे ग्रीन आणि ब्ल्यू मिक्स आहे. तर शेड जर तुम्हाला दिसत असेल, हे एकटीने ऑर्डर केली होती, पण तिला कस्टमाइज करून थोडी हवी आहे, त्याच्यामुळे मग मी म्हटलं की मी माझ्याकडे घेते ही साडी. आणि त्याच्यामुळे ह्या अशा साड्यासुद्धा आहेत अवेलेबल. याच्यामध्ये रेड कलर आहे, आता हा पिकॉक ग्रीन आहे, तर काही याला साड्यामध्ये ग्रीन मेन आहे, याच्यामध्ये कसं ब्ल्यू मेन दिसतो तसं काही साड्यामध्ये ग्रीन मेन आहे. आणि अजून एक पिंकिश पण आहे, असे पण शेड आहेत. मस्त दिसते साडी. दररोज म्हणजे शाळेला जायच्या वेळी मी त्याला एक सवय लावलेली आहे. हे सचित्र रामायण हे जे आहे हे आरवला पुस्तक भेट म्हणून दिलं होतं. तर दररोज शाळेला जायच्या आधी त्याच्याकडे वेळ असतो किती, 11:30च्या दरम्यान एक अर्धा तास असतं. तर पहिला काय करायचा, तो टॅब घेऊन बसायचा. तर आता त्याला ती सवय लावली, माझं भांडी वगैरे आवरीपर्यंत तू ते वाचायचं. तर तो त्यातले प्रश्न विचारतो, मम्मी कौसल्येचा पुत्र कोण? तर लक्ष्मण. आणि नाही नाही नाही, कौसल्येचा पुत्र कोण? तर श्रीराम. आणि लक्ष्मण सुमित्रेचा पुत्र. आणि वर त्याने बोलते, मम्मी श्रीराम एवढे ताकदवान होते, एवढे होते. म्हणजे ते कुतूहल मला भारी वाटते की तो वाचतोय आणि त्याला समजतात काही गोष्टी.
अजूनही काही गोष्टी आता सुट्टीमध्ये त्याला मला लावायच्या आहेत सवयी, तर त्या बघू आता काय काय कसं कसं वर्कआउट होते. तर आता संध्याकाळचे वाजलेले आहेत 5:45 आणि मला वरती जाऊन सगळं संध्याकाळचं, जसं मी ह्या आधी पण रुटीन शेअर केलं की सगळी साफसफाई करून क्लिनिंग करून दिवे लागण्याची वेळ यायच्या वेळेला सारव येतो तर तेव्हा स्वच्छ वगैरे करायचं आहे मला सगळं. दिवे लागण्याची वेळ होते तोपर्यंत. आणि आज पनीरचं मला एक रेसिपी करायची आहे आरवच्या आवडीची. खूप दिवस झाले म्हणायला लागला मम्मी तू केलेली नाही आहेस, तर ती एक करायची, पण सामान थोडंसं नाही आहे तर तेही आणायला लागणार आहे. थोड्या वेळाने ती रेसिपी तुमच्याशी शेअर करते मी.
संध्याकाळचा दिवाबत्ती झाल्यानंतर मी संध्याकाळचे श्लोक लावते, मंत्र लावते. आरवचे फ्रेंड सगळे आता खेळत आहेत बाहेर. क्रिकेट त्यांचा फेवराईट आहे आणि भरपूर दंगा असतो संध्याकाळच्या वेळेला. कधी कधी तुम्ही व्लॉगमध्ये आवाजसुद्धा ऐकता, मी व्हॉइस ओव्हर कधी कधी करते तेव्हा तर प्रचंड आवाज येत राहतो. हे सगळं सामान बाहेर आहे, साईडच्या घराचं जे बांधकाम सुरू आहे त्याच्यामुळे. त्यानंतर मी जसं म्हटलं की पनीरची रेसिपी एक करायची आहे, त्याच्यासाठी कोथिंबीर, लसूण, मिरची आणि आले हे एकत्र केले मी. लसूण एक 10-15 पाकळ्या, कोथिंबीर जास्त घेतले, आल्याचा एक मोठा तुकडा घेतला आणि मिरच्या 2 ते 3 घेतल्यात ज्या जास्त तिखट असतात त्या. आणि मिक्सरला त्याचं एक वाटण करून घेतले. पाणी त्याच्यामध्ये अजिबात मिक्स केलेलं नाही, तसंच वाटण करून घेतलेलं आहे मी. त्यानंतर ही जी कढाई आहे ही इंडस व्हॅलीचीच कढाई आहे, याची डिटेल्स पण मी दिली होती. खूप सुंदर आहे, मग त्यामुळे प्रत्येक भाजीला त्यांनी तीच वापरते मी. त्याच्यामध्ये कांदा टाकला आहे मी जास्त आणि त्याच्यानंतर हे जे वाटण पूर्ण करून घेतलं होतं तर ते मी त्याच्यामध्ये ॲड करते. ठेचा बनवून ठेवलेला असतो घरी, कधी कधी कुठल्याही भाजीमध्ये मी टाकते, चव खूप छान येते त्याच्यामुळे. तर त्यामधला ठेचा जो आपण लसूण मिरचीचा ठेचा करतो तर तो ॲड केला आहे त्याच्यामध्ये एक मोठा चमचा आणि हे सगळं जे आहे ते मिक्स करून घेते. आता बेसिक मसाले जे घरामध्ये आहेत तर तेच मी त्यामध्ये टाकणार आहे, ज्याच्यामध्ये धन्याजिऱ्याची पूड पण आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये हळद टाकते, मीठ आणि लाल तिखट जे कांदा लसूण मसाला आम्ही घरी वापरतो तर तोही त्याच्यामध्ये टाकणार आहे. हे बेसिक मसाले मी टाकले, तुम्ही गरम मसालासुद्धा ॲड करू शकता, पण मी गरम मसाला यामध्ये टाकलेला नाही आहे. धने जिरेची पावडर टाकलेले असल्यामुळे आणि कांदा लसूण मसाला जो आहे त्याच्यामध्ये बऱ्यापैकी सगळेच गरम मसाले ॲड असतात, त्यामुळे शक्यतो मी कोणत्याही भाज्या किंवा आमटीमध्ये परत वरून गरम मसाला ॲड करत नाही. हे पूर्ण एक बाउलभर असं फ्रेश क्रीम आहे जे मी घेतलेलं आहे आणि गॅसची फ्लेम खूप कमी केले, एकदम लोवेस्ट. आणि त्याच्यानंतर जेवढं क्रीम घेतले तेवढेच मी दहीसुद्धा घेतले एक बाउलभर. आंबट दही नाही आहे, गोड दही जे असतं म्हणजे थोडंसुद्धा आंबट न राहिलेलं तर ते दही मी मिक्स केले आणि गॅसची फ्लेम खूप कमी आहे यावेळेला. हे सगळं मिक्स करताना प्रॉपर छान मिक्स करून घेतलं हे सगळे मसाले, दही आणि क्रीम, आणि याच्यामध्ये पनीरचे तुकडे जे आहेत तर ते मी टाकणार आहे. तोपर्यंत गॅस हे अजूनही फ्लेम जी आहे ती खूपच कमी आहे. ग्रेव्हीची कोणतीही रेसिपी असेल आणि गॅस फ्लेम मोठी केली तर ते तळाला लागतेच, भांडं कितीही जाड असलं तरी. त्याच्यामुळे मला ग्रेव्ही करायची नव्हती, जेवढं घातलेलं आहे हे सगळं तर तेवढंच हवं होतं, बास होतं, म्हणून मी तेवढंच करून झाकण ठेवून एक 5 मिनटं फक्त शिजवून घेतलं आणि गॅस बंद केला.
मस्तपैकी इलेक्ट्रिसिटी आमच्याकडून गेलेली आहे आणि हे असं दिसते. हे कसुरी मेथी टाकलेली आहे, तर
काय?
असं झालेलं आहे. आता खाल्ल्यानंतर सगळेजण रिप्लाय देतील, पण दिसताना तरी असं दिसतंय.
केवढा आहे?
कशाचं?
चौकस.
माझ्या मोबाईलचं ना. अशा तऱ्हेने 8:30 वाजता अगदी टायमात आमचं जेवण चालू आहे आणि वेगळ्या पद्धतीने केलेलं पनीर. अरे तुला कसं वाटलं?
मस्त आहे.
मस्त आहे. तुम्ही खाल्लात बाबार?
हं? छान.
बाबा तुम्ही खाल्लात?
नाही, आता खातो.
बाबांना आवडणार बाबांना.
दिसायला लागले ना मी ताटात. बघ जरा वेगळं काहीतरी.
मी म्हणतो काय चिकन सारखं.
ठेचा ठेचा.
बटर चिकन असं असतं ना.
दही मिक्स करून केलंय. झालंय काय बरं?
झालंय.
चांगला लागला.
अंधेरी रात में
पनीर मेरे ताट में.
और भूतों की कहानियां सुनेंगे अभी.
हं.
सांगा.
आदल्या दिवशी थोडंसं क्लिनिंग जे आहे ते मी करून घेतलं होतं, ज्याच्यामध्ये PVC sheet जे आहेत दुसऱ्या साईडच्या तर त्या क्लीन करून घेतल्या होत्या. धूळ बसली होती, ते सिमेंटची घाण जी होती ती. त्यानंतर मी सकाळी काय केलं की कॉलिन घेतलं आणि कॉलिनने PVC sheet ज्या आहेत त्या परत क्लीन करायला घेतल्या, कारण कधीकधी चढताना उतरताना हाताला तेलाचे डाग असतील किंवा अजून काहीतरी असेल तर ते लागतंच आणि धूळ तर खूप साचते. इकडच्या बाजूचं क्लिनिंग करणं हे माझ्यासाठी टफ काम आहे. साईडला थोडासा कडापा जो आहे म्हणजे जिन्यावरून उतरताना तर त्याच्यावरती पाय देऊन मी जसं जमेल तसं काळजी घेऊन क्लीन करत होते. जे टॉयलेट आहे, टॉयलेट बाथरूम आणि हे जे आहे तर तेही आज पूर्ण क्लीन करायला घेतलं, कारण आठवड्यातून एकदा ते पूर्ण करते क्लीन. आणि त्याच्यानंतर इकडे खाली हॉलमध्ये ज्या टाईल्स आहेत तर त्यासुद्धा सगळ्या व्यवस्थित करायला घेतल्या, कारण आपण जेव्हा बसतो घरात तेव्हा आपल्या घरातले जे घाण कुठे असेल, जळमट कुठे असेल ते दिसत नाही आणि अचानक कोणतरी घरी आलं तर त्यांना मात्र लगेच दिसतं. त्याच्यामुळे त्या पद्धतीने मी बघितलं इकडे तिकडे की कोपऱ्यात कुठं काय दिसतंय. त्याच्यानंतर हे जे दरवाजे आहेत तर ते सुद्धा, कारण त्यावरती सुद्धा आपलं लक्ष सहजासहजी जात नाही आणि डाग हात लागून किंवा कसंही काही ना काहीतरी होऊन हे चिकट होतं. कितीही तुम्ही क्लीन करा, काही करा, छोटे मोठे डाग हे लागतातच. मग तेही सगळे म्हटलं आज पूर्णच सगळं व्यवस्थित करूया, क्लिनिंग करूया, कारण आता परत गावी गेल्यानंतर महिना दीड महिना परत हे असंच राहतं आणि मग परत डबल काम लागतं, जास्त क्लिनिंग केलं नाही किंवा घाण राहिली तर त्याच्यामुळे. म्हणून म्हटलं की आज छोट्या मोठ्या गोष्टी करून घेऊयात. किचन तरी क्लीन आता नाहीच आहे, आता गावाकडून जाऊन आल्यानंतर आरोची एक्झाम फक्त संपायची वाट बघतोय आम्ही.
त्यानंतर पंखा, जसं मी म्हटलं होतं की हा पंखा जो आहे तो नो डस्ट फॅन आहे, पण याच्यावरती जास्त डस्ट आहे. त्यामुळे मी तर विचार करेन की पांढऱ्या कलरचा किंवा क्रीम कलरचा पंखा कोणी घेऊच नाही. ब्राऊन कलर, ब्लॅक कलर सगळ्यात बेस्ट, धूळ पण दिसत नाही आणि हॉलमध्ये तरी लावूच नाही, कारण बंद असेल पंखा, तुम्ही AC सुरू केला असेल आणि कोणीतरी पाहुणे आले असेल आणि त्याच वेळी बरोबर पंख्यावरती धूळ दिसेल आणि आपल्या लक्षातसुद्धा येणार नाही. त्यामुळे हे जेव्हा माझं लक्ष जाईल तेव्हा, म्हणजे 2 दिवस होते किंवा 4 दिवस होते, लक्ष गेलं की मी पंखा आधी क्लीन करून घेते. त्याच्यामुळे मग टेन्शन राहत नाही. आणि जास्त वेळ साचली धूळ त्याच्यावरती तर ते खूप चिकट होतं आणि नंतर तुम्ही जर कॉलिननी किंवा साबणाने जरी क्लीन करायला गेला तर ते जात नाही आणि एक वेगळ्या प्रकारचं एक काय म्हणतात डाग राहतो. तर ते एक नको वाटतं मला, म्हणून ह्यावेळी मी पंखा घेताना ह्या कलरचा घेतला होता, जेणेकरून डाग जरी लागले त्याला तरी नंतर प्रॉब्लेम येणार नाही आणि हॉलमध्ये ते व्यवस्थित राहील. म्हणून हे पण सगळं क्लीन करायला घेतलं. म्हणजे आज जवळजवळ सकाळी माझा पूर्ण जास्त वेळ हा क्लिनिंगमध्येच गेला. खूप दिवस झाले मी क्लिनिंगचे कोणतेही व्हिडिओ शेअर केले नाहीत, पण मला जसं वेळ मिळेल कामातून तसं मी हे क्लिनिंग करत राहते. त्यामुळे एकदम व्हिडिओ बनवायला मला अजिबात वेळ मिळाला नव्हता आणि बाहेर पण सगळी कामं, त्याच्यामुळे खूप खूप वेळ असा माझा ह्या सगळ्या गोष्टीमध्ये जात होता. पण आज जास्त वेळ काढून हे क्लिनिंग पूर्ण करायला घेतलं आणि त्याच्यामुळे खूप बरं वाटलं. एक थेरपी वाटते क्लिनिंग करणं, म्हणजे मला तरी स्वतःला, आणि मस्त वाटते जेव्हा मी घर क्लीन करते त्यावेळच्या घरातल्या वाईब्स खूप वेगळ्या असतात आणि मनालासुद्धा शांतता वाटते. इवन मी कधी जास्त स्ट्रेस्ड असेल किंवा चिडचिड होत असेल ना तरीसुद्धा मी घरातल्या काही गोष्टी म्हणजे क्लीन करणं, कपडे नीट ठेवणं ह्या गोष्टी करत राहते.
बरं, आता सगळं माझं जे क्लिनिंग आहे ते आज आवरलं, कारण बांधकाम सुरू असल्यामुळे धूळ ते थोडी थोडीशी उडून येतेच. आणि आज शुक्रवार आहे, मग म्हटलं ठीक आहे जरासं क्लिनिंग पण करूया आणि आवरूया सगळं, म्हणून मग पूर्ण व्यवस्थित केलं साफसफाई. आज आरवला सुट्टी पण आहे गुड फ्रायडेची, त्यामुळे मग म्हटलं की ठीक आहे वेळ झाला तरी काही टेन्शन नाही, तर दररोज खूप धावपळ धावपळ होते. लग्नाचा वाढदिवस येतोय आमच्या, 11 वर्ष कंप्लीट होतात 23 एप्रिलला. आणि त्यानिमित्तानं मी परवा दिवशी जेव्हा अक्षय तन्वीजन आले होते तर तेव्हा आम्ही बाहेर गेलो होतो. तर तनायरा म्हणजे आहे टाटांचं, तर तिथून साडी त्यांना मी असंच म्हटलं की ह्या म्हणजे दर त्या ह्याला ॲनिव्हर्सरीला साडीच गिफ्ट असते आणि मला तेच आवडतं, मला दुसरं कुठलं असं जास्त काहीच नाही. आणि <clears throat> घेतले तर कपडेच, जसं तुम्हाला माहिती आहे. आणि आता साड्यामध्येच जास्त आहे. मग नेहमी माझ्या त्या काठपदर आणि याच्याच होतात. तर ह्या वेळेला त्यांनी म्हटलं की तुला आवडते तशी घे, जेव्हा केव्हा घेशील तेव्हा. तर मी ही तनायरामधून साडी घेतली, नवग्रह इन्स्पायर्ड साडी. तर त्यांनी ही दाखवली, ही जरा वेगळं वाटलं, म्हणजे वेगवेगळं ते काठपदर किंवा बॉर्डर किंवा ह्याच्यापेक्षा थोडं काहीतरी. काय नाव आहे याचं, ते कुठं दिलं होतं, ते ब्लाऊज पीस शिवायला दिलंय मी, टेलरनी म्हटलेत की हा देतो म्हणून. तर तुम्हाला साडी दाखवते ती.
ही अशी आहे, सिम्पल आहे. हे बघा, ही बॉर्डर असं गेलं आणि हे असे पदरावरती ना पूर्ण 9 ग्रहांचं हे आहे डिझाईन. सेम दिसतात सगळे, पण नवग्रह इन्स्पायर्ड असं काहीतरी बोलले त्यांनी. ती साडी अशी छान आहे आणि टिश्यूमध्ये, प्युअर टिश्यूमध्ये खूप मस्त वाटली मला. आणि बघू आता नेसल्यानंतर कशी दिसते, त्या दिवशी नेसेनच. ही अशी साडी घेतलेली आहे, हे गिफ्ट. आणि याला सिम्पल असे काठ आहेत, थोडीशी सिम्पलच साडी म्हटलं राहू देत. नेहमी ते काठ पदर आणि हे ते नको वाटतं. आणि महेश्वरी घालून घालून आता असं झालंय ना मला, म्हटलं हे वेगळं काहीतरी. तर ही आहे ॲनिव्हर्सरीचं गिफ्ट साडी. माझं माहीत नाही मी काय गिफ्ट करायचं आहे किंवा काय, पण असं ठरवलं की जसं जसं जी जी ॲनिव्हर्सरी, आता 11 ॲनिव्हर्सरी, 11 वर्ष कंप्लीट होत आहेत, तर 11 म्हणजे आता हे काहीही देताना त्या गोष्टीमध्ये 11 असं असावं म्हणून म्हटलं ठीक आहे चला तसंच करूया. तर <clears throat> हे असं होतं आजचं. आता आजच्या दिवसाचं मला काहीच प्लॅनिंग माहीत नाही मी काय करणार आहे आजच्या दिवसामध्ये. थोड्याफार गोष्टी ठरवल्यात, नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला त्या कळतीलच आणि ते तेव्हा एक्सप्लेन करेनच मी. आजचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि चला परत नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात, तोपर्यंत बाय बाय.